वाडा तालुक्यातील I S O प्रमाणित ग्रामपंचायत गोऱ्हे उपसरपंच यांचा अभिष्टचिंतनाचा समाज उपयोगी कार्यक्रम संपन्न. वाडा तालुक्यातील ऐतिहासिक वारसा असलेले गोऱ्हे ग्रामपंचायत, बारा पगड जातीतील वसलेले असे गाव. ग्रामपंचायतचे उत्पन्न वार्षिक बावीस लाख, परंतु या ग्रामपंचायतीला मिळालेला I S O प्रमाणपत्र सांगून जातो की या गावातील सुधारणा वाखाणण्याजोगी आहे. मग आरोग्यासाठी अँब्युलन्स असो, गावसफाईसाठी घंटागाडी असो, शाळा, आरोग्य, रहिवास, रस्ता यामध्ये केलेली उल्लेखनीय कामगिरी. अशा या ग्रामपंचायतीचे लोकप्रिय उपसरपंच श्री अनिल खिल्लारे यांचा आज अभिष्टचिंतनाचा कार्यक्रम विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून करण्यात आला. या कार्यक्रमाला त्यांचे गुरुवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उपप्रदेशाध्यक्ष तसेच विक्रमगड विधानसभेचे माजी आमदार श्री सुनील भुसारा, ज्यांना आपला माणूस म्हणून संबोधले जाते, यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. आपल्या लाडक्या नेत्याला अभिष्टचिंतनाचे आशीर्वाद देण्यासाठी गावातील पंचक्रोशीतील मान्यवर, राजकीय मतभेद विसरून इतर पक्षातील मान्यवर, जनता जनार्दन मोठ्या प्रमाणात उपस्थित होती व या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून दिव्यांग विमा पंचवीस जणांचा काढण्यात आला. आयुष्यमान भारत कार्ड म्हणजे गरिबासाठी आरोग्य विमा तेहतीस लोकांना मिळाला. त्याचबरोबर गोल्डन कार्ड बावीस जणांना तर आधार कार्ड शंभर जणांना देण्यात आले. यानिमित्ताने आरोग्य शिबिराचाही आयोजन करण्यात आलं. यामध्ये विद्यार्थी विद्यार्थ्यापासून वयस्करांपर्यंत तीनशे सोळा लोकांनी आरोग्य तपासणी मोफत करून घेतली. एकवीस जणांनी रक्तदान केले. त्याचबरोबर वृक्ष संगोपन संवर्धनाच्या माध्यमातून तीनशे जणांना फळफूल उपयोगी झाडे लागवडीसह वाटप करण्यात आले. अशाच पद्धतीने लोकप्रतिनिधी, सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषद सदस्य तसेच राजकीय मोठ्या नेत्यांनी वाढदिवस साजरा केला तर समाज उपयोगीच कार्य होईल आणि समाजहित जोपासण्याचा एक चांगला पायदंडा ग्रामीण क्षेत्रात पडू शकतो, असे प्रतिपादन या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सुनील भुसारा आपला माणूस यांनी अभिष्टचिंतन शुभेच्छा कार्यक्रमांमध्ये सर्वांना आवाहन केले. तसेच या ग्रामपंचायतसाठी पन्नास लाख रुपये मदतीची घोषणा केली. असा हा ग्रामीण क्षेत्रातील आगळावेगळा सामाजिक उपक्रमासह अभिष्टचिंतनाचा कार्यक्रम अति उत्साहात, जल्लोषात व सर्वांचे आशीर्वादांमध्ये पार पडला. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.